रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तरच त्यांना प्रसिद्धी मिळू शकते, तरच त्यांची बातमी होऊ शकते आणि म्हणून विरोधक टीका करतात. विरोधकांच्या टीकेला एकच उत्तर आहे. मला असं वाटतं की जो सुमोटो मी दाखल केला होता तो विरोधकांना सुद्धा माहीत नव्हता. विरोधक काल परवा बोलायला आलेत. पहिल्या दिवशीचा जो सुमोटो होता आणि त्या माध्यमातून कारवाई करा असं पोलीस स्टेशनला पत्र आणि स्वतः माझा पाठपुरावा आहे. जर कोणताही राजकीय दबाव असता तर सुरुवातीला सुमोटो केला नसता. सुमोटोच्या केसमध्ये मी स्वतः अर्जदार आहे या केसमध्ये. त्याच्यामुळे आणि ज्या ज्या वेळेस माझ्याकडे तक्रारी आल्या, सहा अकराच्या दरम्यान दोन्ही तक्रारी आल्या, ह्या दोन्ही महिलांच्या तक्रारी होत्या. त्याच्यामुळे दोन्ही बाजूनी दोन्ही महिला ह्या तक्रारदार असल्यामुळे, महिलांच्या संदर्भातला विषय असल्यामुळे आमच्याकडे भरोसा सेलच्या माध्यमातून कुटुंबाचा विषय असेल, कौटुंबिक विषय असेल, शेवटी कुटुंब हे समाजाचा पाया आहे आणि हा पाया टिकला तर कुटुंब व्यवस्थित चालेल, म्हणून समुपदेशनाच्या माध्यमातून काउन्सिलिंग करून कुटुंब एकत्र आणण्याचा प्रयत्न आपण करत असतो. आणि म्हणून सुरुवातीच्या कालावधीमध्ये सुद्धा सहा तारखेला आलेल्या केसेस सात तारखेला आपण एफ आय आर करतोय. सहा तारखेला आलेल्या केसेससाठी सात तारखेला मेल पाठवून कारवाई करण्याच्या सूचना देतोय. चोवीस तासातली तत्परता ही राज्य महिला आयोगाची. आणि म्हणून विरोधकांनी केलेले आरोप हे मी खोडून काढते, त्याला फारसं महत्व नाही. स्वतःच्या प्रसिद्धीसाठी जर आरोप करत असतील तर ते चुकीचे आहेत.
ताई, महत्वाचा प्रश्न असा आहे की मयुरी जगताप जी आहे, जी मोठी सून आहे, तिचे फोटो देखील होते की तिला रक्तबंबाळ होस्तोवर, कपडे फाटोस्तोवर मारलं.
जी मोठी सून आहे मयुरी, त्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत.
तुम्ही म्हणताय मेलद्वारे तिच्या भावाची तक्रार आली, जर त्यावेळेसच कडक कारवाई पोलिसांनी केली असती तर आज वैष्णवी आपल्यात असते असं वाटत नाही?
हा, म्हणूनच तीच एफ आय आर मी तुम्हाला दाखवली की ही
F I F I R आहे,
पुढे काय ताई, पुढे
तेच तेच मला तुम्हाला
पण कारवाई काय केली त्याच्यावर ताई?
काही झालं नाही, वर्षापेक्षा जास्त काळ होता आणि त्यांच्याच घरातल्या
पोलिसांनी कारवाई काय केली हे महत्वाचं आहे.
एक एक छोटा
एका मुली त्यांच्याच
म्हणजे
प्रश्न आहे.
घरातल्या
महिला म-
महिला आयोग आलेल्या तक्रारी फक्त पोलिसांना
सुनेला आत्महत्या करावी लागते.
एकाने विचारा, एकाने विचारा ना,
फॉरवर्ड करण्यापुरतंच काम करेल.
ताई, त्याच्यावरती काही
एकाने विचारा.
सहा हा बस तुमचा कंप्लायन्स जो
फॉलोअप झाला नाही. त्यांच्याच घरातल्या सुनेला आत्महत्या करावी लागली, तेव्हा ती झाली असती तर हे झालं नसतं.
त्या तुमचा कंप्लायन्स जो आहे तो सात तारखेच्या मेल नंतर परत कधी कधी ते जरा सांगा. या केसमध्ये मयुरीच्या सात तारखेला महिला आयोगाने पहिला कंप्लायन्स केलाय पोलिसांबरोबर, त्याच्यानंतरचा फॉलोअपचा कंप्लायन्स कधी कधी झालाय?
हो, एक मिनिट. महिला आयोगाचं काम महिला आयोगाकडे आलेल्या तक्रारी ज्या असतात त्या संबंधित विभागाला पाठवून त्याच्यावर कारवाई करण्याचं असतं. एफ आय आर दाखल करणं हे पोलिसांचं काम आहे आणि एफ आय आर दाखल केल्यानंतर इन्व्हेस्टिगेशनमध्ये जे पुरावे येतील ते विधी सेवा प्राधिकरणाकडे सादर करून त्याचा निकाल कोर्टाने देणं अपेक्षित असतं. एकच काम एकच विभाग कधीच करू शकत नाही. त्याच्यामुळे आयोगाची जबाबदारी आहे. आयोगाकडे तक्रार आली, ती तातडीने पोलिसांकडे पाठवली, पोलिसांनी एफ आय आर केले. इथपर्यंत काम केल्यानंतर पुढची जबाबदारी विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून कोर्टाच्या प्रोसेसची. त्याच्यामुळे याच्यामध्ये आयोगाने सांगितल्यानंतर एफ आय आर दाखल झालेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणून मी तुम्हाला सांगत होते, ही प्रेस दीड वाजता एस पी ऑफिसला Paud police station, Bavdhan police station, P C M C police आयोग हे सोबत असताना मला तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर देता आलं असतं, पण तुमच्या आग्रह खातीर मी तिकडची प्रेस सोडून इथं बसले. माझ्याबरोबर कोणतेही अधिकार नाही आणि म्हणून मला आवर्जून हे सांगायचं होतं की काही काही गोष्टी त्यांच्याकडच्या आहेत. संबंधित तपास अधिकारी दोन हजार चोवीस मध्ये केलेले तपास, दोन हजार पंचवीस मध्ये वर्ग झालेलं पोलीस स्टेशन आणि त्या अंतर्गत त्यांनी काय भूमिका घेतली हे मला ते असताना जास्त चांगल्या पद्धतीने तुम्हाला सांगता आलं असतं.
ताई,
एनसीआरबीचा डेटा
याच्यामध्ये एकच विषय असा होता की आयोगाने काही केलं नाही हे सांगण्यासाठी मी आले. एका संविधानिक पदावरती काम करत असताना प्रामाणिकपणे त्या खुर्चीला न्याय देत असताना चोवीस तासाच्या आत आम्हाला दिवसभरात साडेतीनशे चारशे तक्रारी येतात. या आलेल्या तक्रारींमध्ये चोवीस तासाच्या आत मेल करून ती तक्रार दाखल करून एफ आय आर दाखल केलेली आहे. ही तत्परता मला तुम्हाला सांगायची. जर मेल आला असता, तक्रार आली असता आणि दुर्लक्ष केलं असतं तर गोष्ट वेगळी होती. यामध्ये सुमोटो दाखल केलाय. दोन सहा अकराच्या केसेसमध्ये एका दिवसामध्ये एफ आय आर दाखल केली आहे. आता मला परत पोलिसांना जाऊन मी विचारते आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला म्हटलं होतं त्यांच्याबरोबर बसून आपण चर्चा करू, पण मी त्यांच्याकडून माहिती घेऊन परत तुम्हाला माहिती.
महिला आयोगाचं काम फक्त मेल करणं एवढंच आहे. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की
म्हणजे आलेले मेल मेल
पुढे
कंप्लायन्स करणं,
फॉरवर्ड
पुढे त्याचा फॉलोअप
फॉलोअप
करणं एवढंच काम आहे.
काय घेणं किंवा तक्रारीचा काही निकाल लागला का, कन्व्हिक्टेड कन्व्हिक्शन मिळालं झालं का त्याच्यात?
फॉलोअप करणं हा तुमचा पार्ट नाही असं तुम्ही म्हटला, तर तुम्ही आतापर्यंत आलेल्या या पस्तीस हजार तक्रारींचा जो निपटारा केलाय तो फक्त मेलवरच केलाय का? म्हणजे मेल करून?
आणि महत्वाचं ताई, मयुरी मयुरी जगतापनी ऑन
आमच्याकडे तुम्ही कदाचित
एक मिनिट.
रेकॉर्ड अशी माहिती दिली.
आम्हाला थोडंसं फॉलोअप करा राज्य महिला आयोगाला आणि कमिशनला. दर जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा निहाय जनसुनावणी घेतो, जे आजपर्यंत आयोगात झाली नाही. त्या जिल्ह्यात गेल्यानंतर आम्ही बसताना कलेक्टरांना बरोबर घेतो, कमिशनरांना बरोबर घेतो, सीओ असतात आणि विधी सेवा प्राधिकरण असतं. आलेल्या तक्रारी ह्या विधी सेवा प्राधिकरणाच्या माध्यमातून जातात. आयोगाकडे कोणतीही तक्रार आली तर आपण त्याच्यावर लगेच सांगत नाही. डीव्हीची जर केस असेल तर आपण म्हणत नाही घटस्फोट घेऊन बाजूला व्हा. आमच्याकडे तक्रार आल्यानंतर ती तक्रार आम्ही भरोसा सेलकडे देतो, कारण की कुटुंबामध्ये समझोता झाला पाहिजे हा त्या पाठीमागचा प्रयत्न असतो, कारण त्या कुटुंबातल्या लहान मुलांचा भवितव्याचा प्रश्न असतो. आणि कंपल्सरी तीन काउन्सिलिंग करणं हा जी आर आहे. कोणत्याही कुटुंबाची तक्रार येऊ दे, एकत्रित बसून प्रत्येकाला अर्जदार आणि गैरअर्जदाराला संवादासाठी आणि भूमिका मांडायला वेळ देणं हे त्यांचं काम असतं. आमच्याकडे तक्रार आल्यानंतर ती तक्रार पोलीस स्टेशनला दिल्यानंतर भरोसा सेलमध्ये त्यांचं काउन्सिलिंग होईपर्यंत आणि समझोता होईपर्यंत सात सात दिवसाचा कालावधी दिला जातो, कधी पंधरा दिवसाचा कालावधी दिला जातो. अर्जदार खूप तातडीने तक्रार दाखल करतात, पण गैरअर्जदार कधी बाहेरगावी आहे म्हणून सांगतात, कारण त्यांना गरज नसते, अर्जदाराला गरज असते. गैरअर्जदार कारण सांगत असतात, नोकरीच्या ठिकाणी आहेत, बाहेर आहेत, कुठे आहेत, आणि म्हणून बऱ्याच वेळा गैरअर्जदार गैरहजर राहतात आणि याच्यामुळे कधी कधी या काउन्सिलिंगला उशीर होतो. त्याच्यामुळे ह्या सगळ्या केसेसचा पाठपुरावा करत असताना ह्याचे फीडबॅक आमच्यापर्यंत पोहोचत असतात. ज्या केसेस सॉल्व्ह होतात ते भरोसा सेलच्या माध्यमातून आणि जिल्हा महिला बालविकास विभागातून आमच्याकडे येतात. त्याच्यामुळे या केसेसमध्ये मला असं वाटतं एफ आय आर दाखल झाल्यानंतर आता मी पुढची माहिती घेऊन तुम्हाला देते
ताई,
ताई ताई
की
महत्वाचा महत्वाचा विषय असा आहे ताई, मयुरी मयुरी जगताप प्रकरणात महत्वाचा विषय आहे की तिची तक्रार जी होती ती हानमारीची होती.
हा मेल जो आला मेल जो आला तो पहिला मेल तीन वाजता आला.
तिचे कपडे फाटोस्तोर, रक्तबंबाळ होस्तोर तिला हानमार केली होती.
विनयभंग करण्याचा प्रयत्न केला होता.
तुम्ही म्हणताय आम्ही मेल फॉरवर्ड केला पोलिसांना, पण मयुरी ज्यावेळेस
सुमोटो दाखल.
नाही, तुमचं एक मिनिट, आपण आपल्याला आपल्याला कन्फ्युजन पूर्ण कर, मी तुम्हाला डिटेल्स देते.
तक्रार दाखल करायला गेली तर खूप वेळ तिला पोलीस स्टेशनला बसवलं.
मयुरी जगतापांची त्यांनी स्वतः तक्रार आमच्याकडे केली नव्हती. एक महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा आहे, आमच्याकडे जी तक्रार आली ती मेघराज जगताप नावाने आली. पुरुषांनी तक्रार केली तरी सुद्धा आम्ही ती आमच्याकडे महिलेच्या संदर्भात आहे आणि त्यांनी याच्यामध्ये काय काय त्रास झाला, कसा झाला असं ते दिलेलं आहे. अठरा आता हे खरं वाचून दाखवायला नाही पाहिजे ह्या तक्रारीचं, पण मुद्दाच सांगते तुम्हाला.
नाही, मुद्दा असा आहे ताई, मेल महिला आयोगाने मेल करून देखील पोलिसांनी तिला पाच ते सहा तास रखडत ठेवलं तिथं पोलीस स्टेशनला तिची तक्रार दाखल करून घ्यायला.
एक
पण तुम्ही आता एसपी ऑफिसला एसपी ऑफिसला ब्रीफ घेतलंय मयुरीच्या केसचं, दोनशे एक्केचाळीस दिवस झाले, कोर्टामध्ये चार्जशीट गेले नाही. तुम्हाला काय सांगितलं दोन्ही बाजूच्या पोलिसांनी?
चार्जशीट दाखल व्हायला पाहिजे होते आतापर्यंत.
ते हा ते का झालं नाही? तुम्ही आता तुम्ही जाऊन आलात एसपी ऑफिसला
मग ह्याच्यावरतीच एसपींना आणि पीसीएमसी कडे हा विषय जो ग्रामीणला आधी होता तो बावधनचा विषय वर्ग होईपर्यंत ग्रामीण भागाला होता. दाखल होऊन त्यांना कोर्टाच्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे हे सांगायला पण नाही पाहिजे. पण आता तुमचे हे पाहता मला असं वाटतंय की ह्या सगळ्या
या प्रकरणामध्ये की नाही केला हे तुम्ही सांगा. जर केला असेल तर तुम्ही महासंचालकांना पत्र देणार.
कारवाई करावी असं सविस्तर आपल्याकडे आम्ही देत होतो. तरी सुद्धा मला असं वाटतंय की ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तपास अधिकारी असतील यांनी चांगल्या पद्धतीचा तपास तर केलेलाच आहे. बाळाला पालकांकडे सुपूर्त करत असताना ही कोर्ट प्रोसिजर होती, याच्यामध्ये सर सी डब्ल्यू सीच्या प्रोसेसच्या माध्यमातून पोलिसांनी केलेली कारवाई आणि आपल्यापर्यंत दिलेली माहिती ही ही मी सविस्तर आपल्यापर्यंत मांडलेली आहे. आणि एकंदरच ह्या सगळ्या घटनेमध्ये आता पालकांचं जे म्हणणं आहे की याच्यामध्ये अजून काही ॲडिशनल गुन्हे दाखल करायचे, तर पोलिसांना तशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत की पोलिसांनी त्यांचं काय म्हणणं असेल, त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते त्याच्यामध्ये ॲड करून घ्यावे, सप्लिमेंटरी सेक्शन म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घेता येते. मग या सगळ्यांमध्ये हे मांडत असताना मला काही गोष्टी आवर्जून नमूद करायच्या आहेत. ते म्हणजे बऱ्याच वेळा प्रश्न हा येतो की अशा घटना घडत असताना आपण खरं तर बालविवाहाच्या विरोधातला कायदा आहे, हुंडाबंदीच्या विरोधातला कायदा आहे आणि गर्भनिदान चाचणी P S C P C P N D T ॲक्टनुसारचा कायदा आहे. मग हे कायदे असताना सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात घटना घडतात. काल देखील गंगापूरमध्ये, नाशिकच्या गंगापूरमध्ये एक हुंड्यासाठी त्या महिलेने आत्महत्या केली. मी स्वतः आयोशी बोलले. तर खरं तर हुंड्याची मागणी करत असताना ज्या पद्धतीचा मानसिक शारीरिक छळ केला जातो आणि त्याच्यामुळं या महिला आत्महत्येकडे प्रवृत्त होतात. तर आपल्या माध्यमातून मला महाराष्ट्राच्या जनतेला आवर्जून सांगायचंय की हुंडा प्रतिबंध कायदा आहे, बालविवाह आणि गर्भनिदान चाचणीच्या विरोधातला कायदा आहे. बालविवाहाच्या विरोधातला कायदा असूनही सगळ्यात जास्त बालविवाह हे महाराष्ट्रात ग्रामीण भागामध्ये होताना दिसतात. गर्भनिदान चाचणीच्या विरोधातला कायदा असताना सुद्धा जर आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या शहरात जर गर्भनिदान चाचणी झाली नाही तर आपण शेजारच्या जिल्ह्यात जाऊन गर्भनिदान चाचणी करतो, शेजारच्या राज्यात जाऊन गर्भनिदान चाचणी करतो आणि जर मुलीचा गर्भ असेल तर त्या मुलीची हत्या करतो. एकंदरीत सांगायचं काय, एका बाजूला कायदा सुव्यवस्था प्रशासन त्यांचं काम करत असतं, आपल्यासाठी कठोर कायदे आहेत, पण आपण ते कायदे मोडण्याकडे जास्त कल आहे का असा प्रश्न पडतो. आपल्या माध्यमातून मला आवर्जून विनंती करायची, हुंडा देणं आणि घेणं हा कायद्यानं गुन्हा आहे. त्याच्यामुळे कुठेही हुंड्याची मागणी केली तर आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन याच्या संदर्भातला गुन्हा नोंद करा. अनेक वेळा आयोगाच्या माध्यमातून काम करत असताना अनेकांचं म्हणणं होतं, तुमच्या माध्यमातून म्हणते की महिला आयोगाच्या माध्यमातून आतापर्यंत मी आल्यापासून साडेतीन वर्षामधील केसेसचा डेटा मला आवर्जून तुमच्याकडपर्यंत मी पोहोचवते. पस्तीस हजार नऊशे एकाहत्तर केसेस ह्या माझ्या राज्य महिला आयोगाकडे आल्या. त्यापैकी पस्तीस हजार म्हणजे माझ्या मुख्य कार्यालयात फक्त आलेल्या, बाकीच्या समुपदेशन आमच्या सेंटरमध्ये आलेल्या, पुण्याच्या शाखेमध्ये आलेल्या ह्या सगळ्या केसेस वेगळ्या आहेत. बांद्राच्या मुख्य कार्यालयामध्ये आलेल्या एकूण केसेस आहेत पस्तीस हजार नऊशे एकाहत्तर, त्यापैकी पस्तीस हजार दोनशे ब्याऐंशी केसेस आम्ही ह्या निकालात काढलेल्या. ज्यांना ज्यांना प्रश्न पडतो राज्य महिला आयोग काय करतंय, आयोगाच्या माध्यमातून किती केसेस निकालात निघतात, त्यांच्यासाठी आवर्जून हा डेटा आहे. खरं तर मला हा डेटा दाखवायची गरज नव्हती, पण चिल्लरचा दोन दिवसात जास्त आवाज यायला लागला, त्याच्यामुळे हे दाखवणं गरजेचं पडलं. ज्यांना आयोगाच्या माध्यमातल्या अची सुद्धा माहिती नसती अशांना माझी तुम्हाला विनंती की अशांना प्रश्न विचारण्यापेक्षा मला प्रश्न विचारा. जे या प्रक्रियेमध्ये कुठे सुरुवातीपासून नव्हते, जे प्रशासनाशी संबंधित नाहीयेत, जे विभागाशी संबंधित नाहीयेत, जे पोलीस यंत्रणाशी संबंधित नाहीयेत, जे सी डब्ल्यू सी सी संबंधित नाही, जे आयोगाशी संबंधित नाहीयेत, अशा लोकांकडे आपण प्रश्न विचारल्यानंतर कदाचित त्यांना फार मोठी उत्तरं, लांबलचक प्रबंध लिहिल्यासारखी उत्तरं देतात आणि खरी माहिती कोणतीच नसते. म्हणून यांच्या या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात हा सगळा लेखाजोगा मांडण्याचं हे एकच कारण होतं. त्याचबरोबर मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटलं, मला यशोमती ठाकूरांचं आवर्जून तुम्हाला हे ट्विट पोस्ट दाखवायची आहे. त्यांनी काल ही पोस्ट केली, ही घटना घडल्यानंतर काल ही पोस्ट केली आणि या पोस्टमध्ये लिहिले, आम्ही सगळेजण वैष्णवी हगवणे यांना म्हणजे न्याय मिळाला पाहिजे, त्वरित पकडण्याची निपक्षपाती चौकशी करण्याची मागणी कर असं आहे असं लिहिलंय. आणि खाली लिहिलंय की या माध्यमातून खरं तर महिला आयोगाने लक्ष घातलं पाहिजे, काय केलं पाहिजे काय, असं बरंच त्यांनी त्याच्यावरती त्यांची भूमिका मांडली आहे. मला यशोमती ठाकूर ह्या माजी महिला मंत्री आहेत, एका महिला मंत्र्यांनी जबाबदारपणे वक्तव्य केलं पाहिजे होतं. आयोग काय करतंय हे त्यांना माहीत नाही. त्या सहा दिवसानंतर भानावरती आल्यानंतर काल एक पोस्ट करतात की वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे आणि मग त्या संदर्भात त्या बोलतात. तर मला सांगायचं होतं, एका जबाबदार व्यक्तीने आपण काय वक्तव्य करतोय, काय लिहितोय हे जबाबदारपणाने मांडायला पाहिजे होतं आणि माहिती घ्यायला पाहिजे होती. निश्चितच त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी जे काम केलं त्याच्यापेक्षा ते राज्य महिला आयोग निश्चितच चांगल्या पद्धतीचं काम करत आहे. या घटनांमध्ये दोन दिवसाच्या गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवच्या दौऱ्याच्या निमित्तानं मी कराड, सातारा, महाड अशा दौऱ्यामध्ये होते. ज्या दिवशी जनता दरबार होता, म्हणजे मी पुण्यातला जनता दरबार करून कराडकडे जाताना मला पत्रकारांचा फोन आला की तुम्ही आमच्या आजच्या लाईव्ह शोमध्ये येताल का? तर मी सांगितलं मी आत्ता जनता दरबारमध्ये, माझ्याकडे साडेपाचशेपेक्षा जास्त केसेस आहेत आणि प्रवासामध्ये मला शक्यता रेंजचा प्रॉब्लेम होतो, कमी वाटते. तर तरीसुद्धा मला त्यांनी सांगितलं तुम्ही जिथं कुठे असाल तिथं या, आपण या माध्यमातून लाईव्ह जॉईन होऊ. आठ वाजताच्या लाईव्हमध्ये आठ वाजल्यापासून जॉईन करण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही कुठेही जॉईन होऊ शकलो नाही. साडेआठ वाजता थोड्या वेळासाठी कनेक्टिव्हिटी आली, जॉईन झालो. कराडच्या भागात असताना प्रचंड पाऊस, वायफाय कुठेही नव्हतं किंवा रेंजचा प्रॉब्लेम असताना. आणि या चर्चेत मी सुरुवात करण्यापूर्वीच किंवा मला कनेक्टिव्हिटी मिळण्यापूर्वीच मला ती कनेक्टिव्हिटी गेल्यामुळे मी कनेक्ट होऊ शकले नाही. पण त्याच्या माध्यमातून झालेली चर्चा किंवा त्याच्यावरती झालेली टीका, मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटलं की ज्या पद्धतीने बोललं गेलं तो भाषेचा स्तर हा फार खालवलेला होता. मला आवर्जून आपल्या माध्यमातून सांगायचं, वैष्णवीला न्याय देणं ही आपली भूमिका महत्त्वाची होती. आणि पहिल्या दिवसापासून मी स्वतः जर सुमोटो केला असेल, या केसमध्ये मी आयोगाच्या संपर्कात असेल, मी स्वतः याच्या कारवाईचा पाठपुरावा करत असेल, तर प्रत्येक ठिकाणी तुमच्याशी येऊन संपर्क साधण्याचं जितकं माझं उत्तरदायित्व आहे तितकंच की भाषेचा स्तर सुद्धा आपला चांगला असला पाहिजे, हे मला आवर्जून या माध्यमातून सांगायचं आहे. वैयक्तिकरित्या कोणीही टीका करत असेल तर त्यांना मला या माध्यमातून आवर्जून सांगायचं आहे, वैयक्तिक टीकेची उत्तरं ही मला सुद्धा देता येतात, पण ते संस्कार आमच्यावरती नाही आहेत.
तर ताई, थेट आरोप केलेत विरोधकांनी तुमच्यावरती की
कामात एक एकच मिनिट एकच मिनिट कामाच्या माध्यमातून हे सगळं करत असताना आवर्जून मला सांगायचं आहे की आयोगाने आयोगाची प्रतिभा फार मोठी आहे, त्याची गरिमा फार मोठी आहे, आयोग आयोगाच्या पद्धतीने काम करते. आणि म्हणून मला आज हा कागद दाखवावा लागला की पस्तीस हजार केसेस तर निपटारा हा फक्त एका केंद्रातून होतो, महाराष्ट्रातल्या सगळ्या केंद्रातून केला तर लाखाच्या वरती केसेस आम्ही ह्यांचा निपटारा केलेला आहे. त्याच्यामुळे आयोगाची भूमिका ही मी तुमच्या समोर मांडली. तुमचे काही प्रश्न असेल तर जरूर विचारा.
ताई, थेट तुमच्यावरती आरोप केलेला आहे. ताई, थेट तुमच्यावरती आरोप केला, कार्यक्षम आहे. तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षाकडून राजकीय दबाव होता म्हणून सगळी प्रोसेस लेट झाली असा थेट आरोप विरोधक करते.
विरोधकांचं काम विरोध करणं असतं आणि विरोधकांनी आमच्या ही विकृत मानसिकता आणि त्याला तोंड देत असताना निश्चितच आयोगाच्या माध्यमातून काम करत असताना आम्हाला अनेक ठिकाणी यंत्रणेमध्ये काम करत असताना लिमिटेशन येतात, पण या यंत्रणेमध्ये वाढ करत असताना त्या पद्धतीचं आधुनिक पाठबळ मिळत तर चांगल्या पद्धतीचं काम आयोगाच्या माध्यमातून अजूनही होईल. आणि दुसरी गोष्ट, काही झालं तरी आयोगाच्या नावाने प्रश्न तुम्हाला जेव्हा विचारला जातो तर हे माझ्या आयोगाचं यश आहे, ही माझ्या कामाची पावती आहे. कारण की कुठेही काही झालं तरी आयोग काय करतोय हे जनसामान्य विचारतात, पण त्याच्यापेक्षा विरोधक आधी विचारतो आणि विरोधकाला खात्री आहे की ही केस जर आयोगाकडे गेली तर त्याचा निकाल लागेल, व्यवस्थित निष्कर्ष निघेल आणि ही माझी जमेची बाजू आहे.
ताई, तुम्ही म्हणताय ताई ताई तुम्ही म्हणताय की दादांनी सांगितले ज्यावेळेस तुम्ही महिला आयोगाचे अध्यक्ष झाला की कुणाचीही तक्रार आली तरी ती तिच्यावर कारवाई करायची, अगदी माझ्या विरोधात आली तरी कारवाई करायची.
बाळ देताना
मग करुणा मुंडेंनी तुमच्याकडे तक्रार केली होती, त्या तक्रारीचं नेमकं काय झालं, काय कारवाई झाली त्याच्यावर?
काय झालं अजिंक्य, बहुतेक तुमच्या लक्षात असेल काही गोष्टी राहत. ह्याच्यासाठी मी स्वतंत्र खूप व्यवस्थित प्रेस घेतली होती आणि माझ्याकडे त्यांच्या तीन तक्रारी दाखल झाल्या होत्या. तक्रारींचे कागद मी घेऊन येऊन तुमच्यासमोर प्रेसला होते, पण बहुतेक आता तुम्ही तुमचे युनिटचे वेगळे चेंज झाले असतील लोक. आणि त्यावेळेस मी सविस्तरपणे सांगितलं होतं. पहिली तक्रार त्यांची राजगुरुनगरची होती, ती राजगुरुनगरची केस निकालात निघाली आणि ती दुसरी केस होती त्याच्यामध्ये त्यांच्यावरती कोणीतरी अश्लील व्हिडिओ करते, कमेंट्स करते, धमकी देते अशी एक होती, ती सायबरकडे पाठवली, त्या संबंधित व्यक्तींना सुद्धा शिक्षा झाली, ती केस निकालात निघाली. तिसरी केस ही त्यांची जी माझ्याकडे होती ती कोर्टात चालू होती. कोर्टाच्या उच्च न्यायालयामध्ये न्यायालयामध्ये चालू असलेल्या केसेस, आम्ही सुद्धा हे संविधानिक पदावरती दिवाणी न्यायालयामध्ये काम करतो, कोणत्याही कोर्टाच्या केसेसमध्ये आम्ही हस्तक्षेप करत नाही. त्याच्यामुळे तिसरी केस ही कोर्टातली असल्यामुळे त्या कोर्टाच्या माध्यमातून ती केस चालू होती. त्याच्यामुळे अजिंक्यजी तुम्ही आता हे व्यवस्थित रेकॉर्डवरती घ्या आणि मागचे हे असे प्रश्न ज्यांची उत्तरं दिलेत, व्यवस्थित प्रेस घेतलेत, ती पुढे आणून त्याच्यातून साध्य काही होणार नाही. आयोगाने त्यांची भूमिका व्यवस्थितरित्या प्रत्येक ठिकाणी पार पाडलेली आहे. पण केवळ आणि केवळ आयोगावरती बोलणं हे ते कलमी कार्यक्रम आणि त्याच्यावरती पेमेंट घेऊन जर कोणी ट्रोल करत असेल आणि बोलत असेल तर ही विकृत मानसिकता, हे हुंडासाठी छळ करणाऱ्यांच्या मानसिकते इतकेच दोषी आहेत आणि ती विकृत आहे.
तुम्ही ते बाळ सीडब्ल्यूसी ने दिलं असं म्हटलं, तर ते त्याचे रेकॉर्ड काय आहे?
आणि त्यांना देताना पण बऱ्याच अडचणी आल्या.
ती आता तिथे जाऊन मी तुम्हाला देते,
फॅमिली ती फॅमिली अज्ञातांनी दिलं असं त्यांनी सांगितलं,
तेच मी तुम्हाला तिथं गेले की आता सीडब्ल्यूसीचे जे आले ते लोक तिथं गेल्या की सांग
ताई, पण बाळ देताना पण बऱ्याच अडचणी आल्या त्यांना.
नाही पण तुम्हाला काही ब्रीफ केलं असेल ना त्यांनी आधार?
बाळ देताना पण बऱ्याच अडचणी आल्या.
आहेत ना अडचणी, अडचणी आहेतच.
गन दाखवण्यात आली निलेश चव्हाणकडून.
कोर्ट प्रोसेस ऐका ना, कोर्ट प्रोसेस आहे.
पण ते अज्ञात व्यक्ती कोण होते? म्हणते की पोलिसांना.
नाही नाही पण तुम्हाला माहिती असेल ना.
चव्हाण कोण होता त्या या बाळाचं
अरे थांब नाही दोन मिनिटं, तुम्हाला माहिती असेल ना प्रोसेस काय झाली? तुम्ही आधीच ट्विट केलेलं होतं, प्रोसिजर फॉलो करून बाळ दिलंय असं तुम्ही म्हणताय, मग ते नेमकं काय झालं, कुणी दिलं, कोर्टाची ऑर्डर काय होती, कस्टडी कुणाकडून कुणाकडे ट्रान्सफर, मग
हो, कोर्टाची ऑर्डर एवढ्या लवकर होत नाही, स्पष्टपणे तुम्हाला सांगते. एका दिवसात कोर्टाची ऑर्डर कशी होईल?
मग ते निलेश चव्हाणकडे.
मग नाही कुटुंब कुटुंबाला ही माहिती का नाही दिली सीडब्ल्यूसी?
म्हणून ही प्रोसेस म्हणून ही प्रोसेस करत असताना मला असं वाटतंय की आपल्याला वैष्णवी हगवणे या प्रकरणामध्ये न्याय द्यायचा आहे. ह्या गोष्टी माहीत असताना सुद्धा आपण न्याय देण्यासाठी आउट ऑफ वे जाऊन जर काही चांगल्या गोष्टी करून तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं देता येतील, पण त्याच्या पुढे जाऊन तुमचं असं वाक्य होतं तुम्ही इथं प्रतिक्रिया दिली नाही तर आम्ही असं असं करू, म्हणून मी इथं बसले. मला फार नाही, एक एक वाक्य होतं, एक वाक्य होतं, त्याच्यामुळे एक जण बोलले ना तर एक मिनिट थांबा थांबा, एक नाही आपण खरं करू, एक मिनिट एक मिनिट.
नाही आम्ही काही करू असं आम्ही म्हटलो नाही, तुम्ही चुकीचं ब्रीफ देऊ नका. नाही नाही आम्ही असं काही म्हटलो नाही तुम्हाला, तुम्हाला पूर्ण मुभा दिली होती, तिकडे घ्यायची तिकडे घ्या किंवा इकडे नाही तर हा
मग अशी कोण की तुम्ही न बोलता निघून गेलात असं कोणी सांग, कोण बोललं होतं?
बोलले इथे, हे पण बोलले ताई.
हा काय काय
नाही नाही, एक जण बोलले की तुम्ही न बोलता निघून गेला अशी आम्ही बातमी चालू. त्याच्यामुळे ठीक आहे, पण मला एवढंच सांगायचंय की ह्या सगळ्या गोष्टी मी परत परत का सांगत होते, कारण माझ्याबरोबर ते संबंधित अधिकारी तिकडं होते आणि
ताई, तुम्ही इथे भेटायला
तुम्ही ब्रीफ
त्या
आला ते एकदाच
घेतले सगळं.
अधिकाऱ्यांना
बोललो ताई.
तुम्ही तुम्ही एसपी ऑफिसला ऑलरेडी जाऊन आलात, तिथं ब्रीफ घेतले.
कुठे घरी नाही नाही एसपी ऑफिसला कधी गेले?
सीडब्ल्यूसीच्या लोकांशी तुम्ही तुम्ही काल ट्विट केलं, त्याचा अर्थ प्रोसिजर काय झाली ते तुम्हाला माहिती आहे.
नाही नाही एसपी ऑफिसला कधी गेले? एक मिनिट एक मिनिट, एसपी ऑफिसला कधी गेले?
तुम्ही येताना येण्यापूर्वी तुम्ही ब्रीफ घेऊन आलात तिथून.
काय बोलताय?
तुमच्याकडे या केसचं सगळं ऑलरेडी ब्रीफ आलेलं आहे.
नाही कुठे मी एसपी ऑफिसला गेलेच नाही.
केस बावधनकडे गेलेली आहे ते.
काय पुरावा? मी एसपी ऑफिसला जायचंय मला आता, आणि म्हणून मी एसपी इकडे बोलवलं. चुकीची माहिती सांगू नका, अजिबात नाही, अजिबात नाही.
बाळ द्यायची प्रोसिजर पण तुम्हाला माहिती आहे काय झाली आहे काय नाही.
मी
तुम्ही त्या
बाळ बाळ
मी तेच
सीडब्ल्यूसी वर
देण्यापूर्वी एक
तुम्हाला
ढकलताय.
तास एक तास अगोदर ट्विट केलं होतं ताई.
सांगितलं. नाही ऐका, मी तुम्हाला तेच सांगितलं, मी दौऱ्यातून इथं आले, महाडवरून इथं आली. मला एसपी ऑफिसला तुमच्यासाठी सोबत जायचं होतं इथं भेट दिल्यानंतर, आणि तसं ठरलेले मेसेजही तुम्हाला आहेत.
ताई, पण सहा दिवस ते बाळ त्यांना देण्यात येत नव्हतं.
मी एसपी ऑफिसला, चुकीची माहिती प्लीज, एका महिलेला न्याय देणं माझ्यासाठी फार महत्वाचं आहे, त्याच्यामुळे चुकीची माहिती देऊ नका. मी एसपी ऑफिसला गेलेली नाहीये. तुमच्यासाठी तुमच्यासोबत एसपी ऑफिसला आणि सगळे अधिकारी तिथं बोलवले. तुम्ही माहिती घेताय आणि तुम्हालाही कल्पना आहे, तुमचे बरेच लोक युनिट घेऊन तिकडे थांबलेले आहेत. त्याच्यामुळे प्लीज माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की ह्या गोष्टी होत राहतात बाकीच्या, पण ह्या मी स्वतः ज्यावेळेस ही केस कोणालाही माहिती नव्हती त्यावेळेस मी स्वतः सुरुवातीला सुमोटो करून याचा पाठपुरावा केला. त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टींचे आरोप हे विरोधक ते करत राहणार, ते त्यांचं काम आहे, मला त्याचं काही वाटतही नाही. आवर्जून सांगायचंय, या सगळ्या घटनेमध्ये वैष्णवी हगवणे त्यांच्या कुटुंबियांना न्याय देत असताना आणि अशा घटना घडू नयेत. मी काय आज फक्त इथे येऊन बोलत नाहीये. गेल्या साडेतीन वर्षामध्ये आमच्याकडे पुरावे, मी जसं तुम्हाला पस्तीस हजार केसेसचा दिला रेकॉर्ड, वर्ष पस्तीस हजार केसेस आहेत. हे सोडवणं सोपं नाही. एक केस एका पद्धतीची नसते, विधी सेवा प्राधिकरणाची असते, डीव्हीच्या संदर्भातले असते, डीव्ही मेंटेनन्सच्या संदर्भातले असतात, काउन्सिलिंगचे असतात, रेप केसेस असतात, रेप मर्डर केसेस असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या केसेसमधून आम्ही त्यांना न्याय दिलेला आहे. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय, या सगळ्या घटनेमध्ये न्याय देणं ही मुख्य भूमिका आहे आणि माझ्यासाठी ते महत्वाचं आहे. त्याच्यामुळे मी एसपी ऑफिसला गेले, मग आले, मग ब्रीफ केलं. चुकीची माहिती या ठिकाणी मला असं वाटतं होऊ नये आणि आपल्या सगळ्यांना ही माहिती देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित राहील. धन्यवाद.
एनसीआरबीच्या डेटानुसार नऊशे.
ताई.